एकत्रित लढा उभारल्याशिवाय बँक मित्रांचा प्रश्न सुटणार नाही, माननीय तुळजापूरकर साहेब. नाशिक बँक मित्रांच्या प्रश्नावर दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बैठकीचं नियोजन करण्यात आले होते. बैठकीत मार्गदर्शन करत असताना माननीय तुळजापूरकर म्हणाले की एकत्रित लढाऊ परतल्याशिवाय बँक मित्रांचा प्रश्न सुटणार नाही. बँक व कंपनी प्रशासन संघटनेचे शत्रू नसून ते राबवत असलेल्या धोरणांच्या विरोधात संघटनेचा हा संघर्ष आहे. एकासाठी सगळं आणि सगळ्यांसाठी एक हे आमच्या संघटनेचं धोरण आहे. बँक मित्रांच्या सर्व जटिल प्रश्न सोडवल्यास व त्यांची संपूर्ण पूर्ण थांबवल्यास जनता बँक यामधील हा महत्त्वाचा दुवा म्हणजे बँक मित्र संपुष्टात येऊन सदर व्यवस्था कोण म्हणून पडणार असल्याचा धोका निर्माण झालाय, अशी खदखद महाराष्ट्र बँक मित्र अध्यक्ष देविदास तुळजापूरकर यांनी नाशिक येथील सभेत संबोधलंय. या सभेला Bank of Maharashtra, Bank of Baroda, Bank of India, State Bank of इंडियाचे सर्व बँक मित्र उपस्थित होते. बँक मित्रांना मिळणारा कामाचा मोबदला हा अत्यंत अल्पशा असल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी बँक व प्रशासन यांनी सविस्तरपणे पावले उचलावी, अन्यथा बँक मित्र आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी बँक मित्रांनी दिलाय. स्टार लक्ष न्यूजसाठी समाधान केदारे, देवळा.
सर, आपण प्रत्येक राज्यामध्ये मिटिंग घेतात, काय उद्दिष्ट आहे, काय सांगणार?
बँकिंग करस्पॉन्डंट हे फायनान्शियल इन्क्लुजनमध्ये फार मोलाचं काम करत आहेत. विशेषतः जनधनची खाती उघडली किंवा जीवन सुरक्षा, जीवन ज्योती, अटल पेन्शन या योजना राबवल्या, त्या सगळ्या या बीसीने राबवल्या. ते करत असलेलं काम मोलाचं आहे, पण त्यांना मिळणारा जो काय मेहनताना आहे तो इतका तुटपुंजा आहे की त्याच्यामध्ये त्यांची गुजराण पण होत नाही. तर कुठेतरी त्यांना संघटित करणं, त्यांचा आवाज उच- उंचावणं आणि त्यांच्या या मागण्या मान्य करून घेणं याच्यासाठी प्रत्येक राज्यामध्ये आम्ही बँकिंग करस्पॉन्डंटची संघटना स्थापन करतो.